सुंदर अशी गाडी पळाली. वकिलाबा वाळवा नागोडावर भयकरांचा बच्चा पळाला. ड्रायव्हरला पासे आणि समालोचन करताना पासे मनपूर्वक धन्यवाद. गाड्या सुटल्या, 26 सुटला आणि 26 मध्ये लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पाहताय, सुंदर गाड्या, सुंदर अशी लढत पाहायला मिळते.
26 मध्ये दोघात लढत चालू आली. कोण होतोय 26 चा विजेता?
अतिशय
सुंदर
सुंदर अशी लढत.
नक्की बाजी मारली कुणी?
Run machine.
वळवा वळवा 27 वळवा. निशाणी पंच 27 वळवायचं आहे.
द्या पंच निकाल द्यायचा आहे. हॅलो.
वळवा 27 वळवा, वळवा गाड्या वळवा. बी कंपनी भाळवणीकरांच्या मैदानातला 27 नंबरचा गड वळवायचा आहे.
हॅलो.
वळवा गाड्या वळवा.
गाड्या क्रमांक 26 चा निकाल, 26 चा निकाल.